श्री शिवलीलामृत कथासार. लेखक जितेंद्रनाथ ठाकूर, वाचक मनीषा. अध्याय आठ. भद्रायू आख्यान. श्री गणेशाय नमः. हे शंकरा, तू मूर्तिमंत ब्रह्मानंद आहेस. तू वेदांना वंदनीय आहेस. तू भोळा चक्रवर्ती आहेस. तू समस्त विश्वाला अंतर्बाह्य व्यापून आहेस. शिवयोग्याच्या रूपाने तूच भद्रायूला अगाध नीती शिकवलीस. मी तुला नमस्कार करतो. सूत शौनक शौनकादिकांना भद्रायूची कथा पुढे सांगत होता. ते म्हणाले, श्रोते हो, नीतिधर्माचा उपदेश केल्यानंतर त्या योग्याने शिवभद्रायूला शिवकवच शिकविले. त्याने सांगितल्याप्रमाणे भद्रायूने मृत्युंजय मंत्र म्हणून सर्वांगावर भस्म लावले, रुद्राक्षे धारण केली. शिवयोगी ऋषभाने त्याला एक उत्तम शंख दिला. त्याच्या नादाने शत्रू मूर्छित होतील असे सांगितले. त्रिभुवनात कोणाकडेही नाही असे एक लखलखीत खडग दिले. त्याच्या दर्शनाने शत्रू पराजित होत असत. ऋषभाने त्याला निजकृपेने बारा हजार हत्तींचे बळ दिले. मग तू आयुष्यमान व आरोग्यसंपन्न होशील, ऐश्वर्यवंत होशील, सर्व राजांमध्ये श्रेष्ठ होशील. तू सर्वत्र विजय मिळवून चिरकाल राज्य करशील. न्यायाने, नीतीने आणि धर्माने कारभार करून प्रजेला तू सुखात ठेवशील. अपार दानधर्म करून ब्राह्मणांना व याचकांना संतुष्ट करशील. तुझ्या सदनात भाग्यलक्ष्मी वास करील. तुझ्या हृदयात कारुण्यलक्ष्मी, हातात दानलक्ष्मी, शरीरात सौम्यलक्ष्मी, बाहूंमध्ये वीरलक्ष्मी, खडगाच्या धारेवर शत्रुलक्ष्मी वास करील. साम्राज्यलक्ष्मी, विद्यालक्ष्मी, विजयलक्ष्मी नित्य तुझ्यापाशी राहतील. तुझी त्रिभुवनात थोर कीर्ती होईल. असा आशीर्वाद देऊन तो अंतर्धान पावला. भद्रायू आणि सुमती श्री गुरु ऋषभाचे नित्य स्मरण करून त्याच्या उपदेश वचनांना अनुसरून वागत. काही वर्षे लोटली. दाशार्ह देशाचा राजा वज्रबाहू हा सुमतीचा पती व भद्रायूचा पिता. त्याच्यावर शत्रूंनी आक्रमण केले. मगध देशाचा राजा हेमरथ याने दाशार्ह देशात भयंकर धुमाकूळ घातला. धनधान्य पळवून नेले, गायी पळविल्या, स्त्री पुरुषांना पळवून नेऊन बंदीगृहात डांबले. त्याच्या अत्याचारांनी सर्वत्र एकच हाहाकार माजला. ही वार्ता कानी पडताच वज्रबाहू युद्धसिद्ध होऊन शत्रूवर चालून गेला. मग दहा दिवस भयंकर रणकंदन झाले. पण शत्रूच्या प्रचंड सामर्थ्यापुढे त्याचे शर्थीचे सर्व प्रयत्न थिटे पडले. त्याचा दारुण पराभव झाला. विजयाच्या उन्माद चढलेला वै वैऱ्यांनी वज्रबाहूला त्याच्या अमात्यांसह अकट अटक करून रथाला बांधले. राजस्त्रियांना पळवून नेले, गावे लुटली, प्रजाजनांचे सर्वस्व हरण केले. अशा प्रकारे उत्पात माजवून हेमरथ वज्रबाहूला घेऊन मगधाकडे गेला.
वज्रबाहू अक्षरशः दीन बापुडा झाला होता. आपल्याला पुत्र नाही, बंधू नाही, आपल्याला कैवार म्हणून कोण सामर्थ सहाय्यार्थ धावून येईल? या दुःखातून कोण आपली सुटका करेल? अशा विचारांनी व्यथित झाला होता. देवाकडे मदतीसाठी तो याचना करीत होता. वज्रबाहूचा पराभव होऊन आपल्या देशाची वाताहत झालेली आहे हे वृत्त कळताच भद्रायू चवताळून उठला. क्षात्र तेजाने तळपू लागला. त्याने श्री गुरु ऋषभाचे स्मरण केले, शिवकवच धारण केले, मृत्युंजय मंत्र म्हणून सर्वांगी भस्म लावले, शंख घेतला, खडग घेतले, सुमतीला वंदन केले आणि म्हणाला, आई, शत्रूंनी आपले राज्य हिरवून घे घेऊन माझ्या पित्याला कैद केले आहे. मी भद्रायू, गुरुचा दास, तुझा पुत्र, आज अशी घोषणा करतो की मी तुझ्या आशीर्वादाने रणांगणात पराक्रम दाखवून शत्रूंचा नाश करीन आणि ज्यांनी आपल्या देशाकडे वाकड्या दृष्टीने पाहिले त्या सर्व राजांना जिवंत धरून तुझ्या पायाशी आणीन. माझी यशोपताका उंच फडकावीन. मला युद्धाची अनुज्ञा दे माते. सुमतीने त्याच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरविला, औक्षण केले आणि म्हणाली, यशस्वी भव. भद्रायूने पद्माकराचा पुत्र सुनय यास बरोबर घेतले. गरुड जसा सर्पाचा मागोवा घेतो तसे ते दोघे कुमार शत्रूंच्या रोखाने निघाले. ते दोघे मित्र दोन सिंहासारखे आणि लवकुशांसारखे शोभत होते. क्षणाचीही उसंत न घेता ते दोन्ही कुमार पुढे पुढे धावत होते. शत्रूंचे सैन्य पाहिल्यावर त्यांना क्रोध आवरला नाही. ते मोठ्याने गर्जना करून म्हणाले, हे चोरट्यांनो, पळता काय? थांबा. वज्रबाहूला घेऊन जाणे इतके काही सोपे नाही. आम्ही अजून जिवंत आहोत. तुमचा समाचार घेण्यासाठीच येथे आलो आहोत. आता भोगा आपल्या कर्माची फळं. आम्ही तुमचे हात, पाय, कान व नाकच छेदून टाकतो. तुमचे आता प्राणच घेतो. ते आव्हान ऐकून शत्रू थबकले. मागे वळून पाहू लागले. दोन किशोर वयाचे धीर वीर धावत येताना त्यांना दिसले. सूर्य व चंद्र, वसिष्ठ व विश्वामित्र, वासुकी व शेष, हरी आणि हर यांनी एकत्र यावे तसे ते दोघे पराक्रमी कुमार धावत येत होते. भद्रायू आणि सुनय दोघांनीही शत्रूवर अविरत शरवृष्टी केली. त्यामुळे महाबलाढ्य वीरही जागीच खिळून राहिले. गुरूंनी शिकविलेली एकापेक्षा एक भयंकर अस्त्रे त्यांनी शत्रूवर योजली. त्यांच्या भडीमारापुढे वैऱ्यांचे काहीच चालेना. त्या अस्त्रांनी शत्रुपक्षात भयंकर संहार घडविला. रणवाद्ये कर्णकटू निनाद करू लागले. एकच गोंधळ माजला. जखमी वीरांच्या आरोळ्यांनी व अस्त्रांच्या आवाजांनी दिशा कोंदाटून गेल्या. एकच घबराट पसरली. शत्रू जीव वाचविण्यासाठी पळू लागला. तेव्हा भद्रायूने तो अद्भुत शंख वाजविला. त्याच्या नादाने सारे भूमंडल हादरले. शत्रू मूर्छित येऊन पडला.
रथांचे अश्व बेभान उधळले. भद्रायू आणि सुनय त्यातल्याच दोन रथांवर चढले. त्यांनी घनघोर युद्ध आरंभिले. ही युद्धवार्ता कळताच भद्रायू आपला कैवारी आहे या भावनेने वज्रबाहूचे पराभूत सैन्यही नव्या उत्साहाने धावत आले. भद्रायू आपला पाठीराखा आहे हे पाहून त्यांना अद्भुत बळ चढले. मग काय विचारता, हेमरथाच्या सैन्याला उभे कापत ते दोघे वीर वज्रबाहूला व त्याच्या प्रधानाला ज्या रथाला बांधले होते तेथपर्यंत मुसंडी मारत निघाले. राजाने त्यांना पाहिले. त्या दोन्ही कुमारांचा अद्भुत पराक्रम व युद्ध चापल्य पाहून वज्रबाहू थक्कच झाला. तो स्वतःशीच विचार करू लागला. हेमरथाच्या सैन्यात घुसून भयंकर रणकंदन करणारे हे दोन वीर, हे तेजस्वी कुमार आहेत तरी कोण? त्यांच्या तळपत्या खड्गापुढे शत्रू पुरते निष्प्रभ झाले आहेत. वैऱ्याच्या रक्ताचे पाट उत्पन्न करणारे हे किशोर हरिहर तर नाहीत? काय त्यांचे धैर्य, काय त्यांचा पराक्रम! हे दोघे एकाच गुरुचे चेले असावेत. त्यातला एक राजपुत्र वाटतो आहे. त्याला पाहून माझ्या मनात प्रेम का उत्पन्न झाले आहे? हे अगदी जवळचे आप्त आहेत असे का वाटत आहे? ह्यांना हृदयाशी धरून कौतुकाने चुंबन घ्यावे अशी इच्छा का बरं निर्माण झाली आहे? भद्रायूच्या घातक शरवृष्टीमुळे शत्रू अगदी जर्जर झाला. आपल्या सैन्याची ती दुरावस्था पाहून हेमरथ चवताळला. प्रचंड सैन्य बल बलानिशी भद्रायूवर चाल करून गेला. आपल्या प्रांताची आणि प्रजेची वाताहत करणाऱ्या व पित्याला अपमानास्पद वागवून वागणूक देणाऱ्या त्या दुष्टाला पाहताच भद्रायूच्या तळपायाची आग मस्तकात गेली. डोळ्यात अंगार फुलला. भयंकर गर्जना करून तो हेमरथाला भिडला. त्या दोघांमध्ये चार घटिका तुंबळ रणकंदन झाले. हेमरथ महाबलवान होता. तो हार हार जात नाही हे लक्षात येताच भद्रायूने शिवयोगाच्या दिलेले खडग बाहेर काढले. त्याच्या प्रखर तेजानेच मागध सैन्य जळून जाऊ लागले. तेथे मन मानवी देहांचा वनवास पेटू लागला. ते खडग म्हणजे कालसर्पाचे विष. हे खडग म्हणजे कालाग्नीची कराल जिव्हा. त्यापुढे बाहुबलांची काय मिजास. त्याला पाहून हेमरथाचा धीर सुटला. वज्रबाहू आणि त्याच्या प्रधानाला तसेच टाकून तो उरल्या सुरल्या सैन्यांसह पळून जाऊ लागला. ते पाहताच भद्रायूने चपळाईने पाठलाग करून त्याला पकडले. हेमरथाचे केस धरून त्याला रथातून खाली जमिनीवर पाडले. शिवयोग्याच्या प्रसादाने प्राप्त झालेले सर्व बळ एकवटून त्या नराधमाच्या छातीवर एकच लाथ मारून त्यास रक्त ओकावयास लावले. त्याला त्याच्या प्रधान व मंत्री यांच्यासहित रथाला करकचून बांधले.
वस्तऱ्यांसारखी धार असणार असलेल्या बाणाने त्याचे डोके पाच ठिकाणी भादरले. त्याची अर्धी मिशी भादरली, दाढीही कापली. अशा प्रकारे त्याला पुरता विद्रूप करून टाकला. हेमरथाने लुटलेला राजकोष, राजस्त्रिया, गोधन व सर्व संपत्ती परत आपल्या देशाकडे वळविली. गाईगुरांना पुन्हा गोठ्यात नेऊन ठेवले. सर्व सैन्य एकवटले. प्रजाजनांना धीर दिला. सर्व प्रकारचे साह्य दिले. मग प्रधानासह पित्याची सुटका केली. त्याच्या पायावर डोके ठेवले. वज्रबाहूला रडू आवरेना. या उपकारकर्त्या मुलाचे कोणत्या शब्दांनी कौतुक करावे तेही त्याला कळत नव्हते. तो म्हणाला, बाळ, मला अपयशाच्या समुद्रातून बाहेर काढणारा तू आहेस तरी कोण? कैलासनाथ की वैकुंठनायक? तू मला शत्रुरूपी वणव्यातून सुखरूप बाहेर काढलेस. तू बालवेशाने आलेला देव देवेंद्रच आहेस. भद्रायू काहीच बोलला नाही. तेवढ्यात सर्व राजस्त्रिया त्याच्याभोवती जमल्या. त्याला निंबलोण करून म्हणाल्या, बाळा, तू आमची अब्रू राखलीस, आमच्या सौभाग्याचे रक्षण केलेस. आम्ही आमचे सर्वस्व जरी ओवाळून टाकले तरी तुझे उतराई होऊ शकत नाही. भद्रायू वज्रबाहूला म्हणाला, महाराज, आता नगरात चला. शत्रूला बंदीत घालून त्यांच्यावर चोख पहारा ठेवा. भद्रायूने वज्रबाहूला सन्मानाने नगरात नेले. त्याला पुन्हा राजसिंहासनावर बसविले. त्यावेळी नगर शृंगारण्यात आले. जयवाद्यांच्या निनादाने अवघा आसमंत दुमदुमला. रथातून साखर वाटण्यात आली. प्रजाजन राजाला भेटण्यासाठी प्रसादासमोर जमले. त्या प्रसंगी वज्रबाहू सद्गदित होऊन म्हणाला, पौरजनहो, ज्याने महासंकटात उडी घालून मला सोडविले, हा माझा कैवार घेऊन शत्रूशी दोन हात केले त्याचे पाय धरा. त्या उपकारकर्त्याचे आभार माना. तेव्हा भद्रायू म्हणाला, महाराज, आता मला अनुज्ञा द्या. मी तीन दिवसांनी परत येईन, तेव्हाच मी कोण आहे हे तुम्हाला कळेल. शत्रू बंदीगृहात आहे, त्याचा पक्का बंदोबस्त ठेवा. त्यानंतर सुनयला बरोबर घेऊन तो रथातून निघून गेला. ते दोघे त्वरेने वैश्यनगरास आले. भद्रायूने सुमतीला व पद्माकराला वंदन करून आपला पराक्रम सांगितला. तो ऐकून दोघांनाही खूप आनंद झाला. सुमतीला त्याचा खूपच अभिमान वाटला. तिने त्याची दृष्ट काढली, त्याला औक्षण केले. त्याच समयी शिवयोगी ऋषभ नैषध देशात प्रकट झाला. त्याने चित्रांगद व सम्मी सीमंतिनी यांची भेट घेतली. त्यांना भद्रायूच्या जन्मापासून व आत्ताच्या पुरुषार्थपर्यंतचा सर्व वृत्तांत कथन केला व म्हणाला, तुमची मुलगी कीर्तिमालिनी आता उपवर झाली आहे. तुम्ही तिचा विवाह भद्रायूशी करून देऊन त्याला आपला जावई करून घ्या. ते ऐकताच त्या दोघांना धन्य धन्य वाटले. त्यांनी ऋषभाला वंदन केले, त्याची पूजा केली व म्हणाले, हे योगेश्वरा, आम्हाला तुमचे वचन प्रमाण आहे.
आम्ही लगेच लग्नमुहूर्त काढतो. आपण वराला घेऊन या. चित्रांगदाने आपला दळभार वैश्यनगराकडे पाठविला. त्याच्याकडून विवाहाचा संदेश मिळताच पद्माकर लागलीच तयारीस लागला. लग्न संबंधित सर्व तयारी करून तो आपली पत्नी, पुत्र, सुनय, सुमती, भद्रायू, आप्त मित्र, प्रतिष्ठित नगरजन व सेवक वर्ग यांना घेऊन वाजत गाजत नैषध नगरास निघाला. चित्रांगदाने स्वतः सामोरे जाऊन त्यांना मा मिरवणुकीने नगरात आणले. भद्रायूला पाहून लोकांना खूपच आनंद झाला. त्यांनी कीर्तिमालिनीच्या भाग्याचे मनपूर्वक कौतुक केले. त्या विवाहास चित्रांगदाच्या निमंत्रणावरून अनेक राजे उपस्थित होते. वज्रबाहूही सहपरिवार आला होता. भद्रायूला पाहताच तो त्याचे पाय धरण्यासाठी धावला, पण भद्रायूने त्याला वरचेवर धरले. परस्परांना आलिंगन देताना त्या दोघांचेही कंठ दाटून आले होते. डोळ्यातून अश्रुधारा वाहत होत्या. पाहणारेही अवाक झाले होते. वज्रबाहूने त्याला विचारले, हे राजपुत्रा, तू कोण, कोणाचा, तुझा देश कोणता, गोत्र कोणते, तुझे गुरुवर्य कोण आहेत? तेव्हा भद्रायूने त्यास एकांतात नेले व म्हणाला, तात, मी तुमचाच मुलगा आहे. मी आणि माझी आई सुमती अशा दोघांच्या दुर्धर व्याधीला कंटाळून तुम्ही आमचा त्याग केलात, पण आमची अनंत जन्मी जन्मींची पुण्याई फळास आली म्हणा. शिवयोगी ऋषभाच्या कृपादृष्टीने व त्याने दिलेल्या शिव शिवोपासनेने आम्ही तरलो. आजचा सुदिन हा त्याच्याच प्रसादाने पाहावयास मिळत आहे. भद्रायूने आपल्या पित्याला सर्व इतिहास सांगितला. सुमतीची व त्याची भेट घडविली. वज्रबाहू काय बोलणार? तो फारच लज्जित झाला होता. पश्चातापाच्या अग्नीत जळत होता. तो मान खाली घालून रडू लागला. हाय रे, मी काय अनर्थ केला हा! माझ्यासारखा अन्यायी मनुष्य या भूतलावर शोधूनही सापडणार नाही. मी कर्तव्यास चुकलो, माझा धिक्कार असो, असे म्हणून स्वतःचीच तो निंदा करू लागला. सुमतीलाही मागील दुःखाच्या आठवणीने फार रडू कोसळले. शिवयोगी ऋषभाने आम्हास कृतार्थ केले, धन्य धन्य तो गुरुनाथ, असे म्हणून तिने कृतज्ञतापूर्वक हात जोडले. वज्रबाहूने तिच्या कर्तृत्वाबद्दल गौरवोद्गार काढले व तो म्हणाला, सुमती, तू खरोखरच धन्य आहेस. तू माता पित्याचे कर्तव्य एकत्र पार पाडलेस. बिंदूंचा सिंधू करून दाखविलास. मोहरीच्या दाण्याला स्वर्ण पर्वताहून मोठा केलास. तू माझा उद्धार केलास. मी अभागी, मी तुला टाकले, मुलाला टाकले. तू माझ्यापेक्षा श्रेष्ठ आहेस. तू मला पुत्र दिलास आणि राज्यही the less. माझ्या राज्याची तूच खरी स्वामिनी आहेस. बोलणे संपवून तो बाहेर आला. तोच भद्रायूने धावत येऊन त्याचे पाय धरले. तेव्हा त्या पित्याने अत्यंत जिव्हाळ्याने त्यास हृदयाशी धरले. त्या भेटीचे वर्णन काय करावे? आज शंकराला षडानन म्हट भेटला होता. बृहस्पतीला त्याचा कच पुन्हा दिसला होता. वज्रबाहूने भद्रायूला व कीर्तिमानी मालिनीला आपल्या अंकावर बसविले. त्यांच्या पाठीवरून वात्सल्याने हात फिरविला. ते पाहून सर्व राजे आश्चर्य करू लागले. त्यांना भद्रायूचे चरित्र समजले. शिवोपासनेचे महात्म्य कळले. धन्य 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 भद्रायू असे म्हणून सर्वजण त्याचे कौतुक करू लागले. भद्रायूने पद्माकर, वैश्य आणि सुनय यांचा परिचय वज्रबाहूला करून दिला. त्यावेळी वज्रबाहूने पद्माकराला कृतज्ञतेने आलिंगन दिले. ठरलेल्या शुभमुहूर्तावर भद्रायू आणि कीर्तिमालिनी यांचा विवाह झाला. तो लग्न सोहळा चार दिवस मोठ्या थाटामाटाने संपन्न झाला. सर्वांनी त्याचा आनंद घेतला. वधूवरांना अनेकानेक आशीर्वाद दिले. चित्रांगदाने जामाताला दोन लक्ष घोडे, दहा हजार हत्ती, अनेक दास दासी व अगणित द्रव्य आंदण म्हणून दिले. वज्रबाहू आपल्या मुलाला, सुनेला, सुमतीला व पद्माकराला व सुनयला घेऊन विदर्भ देशात परतला. राज्य यंत्रणेचे सर्वाधिकार सुमतीच्या हाती दिले. सर्व शत्रूंना आपले मांडलिक केले. त्यांचा वार्षिक कारभार निश्चित करून त्यांना सोडून दिले. जन्मोजन्मी शिवभक्ती केली असेल, गाठीशी अपरंपार पुण्य संचय संचय असेल तरच भद्रायूसारखा सर्वगुण संपन्न नरश्रेष्ठ पुत्र म्हणून लाभतो. विद्वान व भाग्यवान पुत्र, चतुर, सुंदर व पतिव्रता पत्नी, सर्वज्ञ, उदार व थोर सद्गुरू या गोष्टी पूर्वदत्त पुण्याईनेच प्राप्त होतात. असो. भद्रायूला राज्य देऊन वज्रबाहू सुमतीसह हिमालयात केदार क्षेत्री गेला. तेथे ती दोघे दृढनिष्ठेने शिवोपासना करू लागली. आता बघूया भद्रायूची सत्वपरीक्षा. भद्रायूने उत्तम प्रकारे राज्यकारभार चालविला. तो आणि कीर्तिमालिनी श्रद्धापूर्वक शिवभक्ती करीत असत. एके दिवशी ती दोघे वनविहारासाठी गेली होती. विविध जातींचे गगनभेदी उंच वृक्ष, त्यांची गर्द सावली, सुगंधी फुलझाडे, नाना प्रकारच्या वेली, त्यातून मधूनच वाहणारी नदी, वन्य पशुपक्षी, त्यांच्या क्रीडा व किलबिलाट या सर्व गोष्टींचा ती दोघे मनमुराद आनंद घेत होती. तेवढ्यात भद्रायूला एक ब्राह्मण दाम्पत्य जीवाच्या आकांताने ओरडत धावत असलेले दिसले. एक भल मला एक भला मोठा वाघ त्याच्या मागे लागला होता. भेदरलेला तो ब्राह्मण भद्रायूला मोठ्याने ओरडून म्हणाला, राजा, माझी पत्नी मागे राहिली आहे, तिला वाघाच्या तावडीतून सोडव. ते ऐकताच भद्रायू धनुष्यबाण सरसावून लगबगीने धावला. पण तेवढ्यात त्या वाघिणे त्या वाघाने ब्राह्मणीवर झडप घालून भद्रायूच्या डोळ्यादेखत तिला उचलून नेले.
तेव्हा भद्रायूने त्याच्यावर अनेक बाण सोडले व अंगात रुतूनही तो वाघ विप्रपत्नीला घेऊन अरण्यात दिसेनासा झाला. भद्रायूचा नाईलाज झाला. पत्नीच्या वियोगाने दुःख ब्राह्मणाला सहनच होत नव्हते. तो मोठमोठ्याने रडून आक्रोश करू लागला. त्याने भद्रायूचा धिक्कार केला व म्हणाला, काय हे दुर्दैव! माझी पत्नी वाघाने नेली. राजा, माझ्या पत्नीने जीव वाचविण्यासाठी एवढा आकांत केला, पण तू तिचे रक्षण करू शकला नाहीस. तुझा धिक्कार असो. तुझ्या अंगी असलेले बारा हजार हत्तींचे बळ, तुझे शौर्य, तुझा पराक्रम, तुझी अस्त्रविद्या, तुला गुरुने दिलेले खडग या सर्व गोष्टी आज व्यर्थ ठरल्या. अरे, शरणागताला संकटातून सोडवितो तोच खरा क्षत्रिय. तुला राजा म्हणायची मला लाज वाटते. जेथे सत्यसमागम होत नाही तो आश्रम, ते गाव, जो शिवाचे कीर्तन करीत नाही तो वक्ता, जो ब्राह्मणांचे रक्षण करीत नाही, शिवभक्ती करीत नाही असा श्रीमंत मनुष्य, पापमती स्त्री, मातापित्यांना कष्ट देणारा पुत्र, गुरूंशी वादविवाद घालून आपले श्रेष्ठत्व सांगणारा शिष्य, जो संकटग्रस्तांचे प्राणरक्षण करीत नाही असा पुरुष, त्यांचा धिक्कार करावा तेवढा थोडाच. त्यांची धनसंपत्ती, बल, कीर्ती या सर्व गोष्टी व्यर्थच आहेत. ब्राह्मणाचा शोक पाहून भद्रायू उद्विग्न झाला. तो म्हणाला, हे ब्राह्मणा, कृपा करून तू शोक आवर. मी तुला जे हवे ते देतो. मी तुझे लग्न लावून देतो. राज्य हवे तर तेही देतो, पण तू दुःख करू नकोस. ब्राह्मण म्हणाला, राजा, आज माझी प्राणप्रिय पत्नी मला सोडून गेली. माझ्या घराचे घरपण गेले. माझा संसार उद्ध्वस्त झाला आणि तू मला शोक आवरायला सांगतोस? अरे, जन्मांधाला आरसा दाखविणे, मूर्खाला उत्तम ग्रंथ वाचविण्यास दिने देणे, तरुणाला संन्यास दक्षिणा दीक्ष संन्यास दीक्षा देणे, म्हाताऱ्यांचे लग्न लावणे, तहानलेल्या तूप पाजणे, भुकेल्यास गंधाक्षता देणे, चिंतातूर मनुष्यापुढे नृत्य गायन करणे या सर्व गोष्टी जशा व्यर्थ आहेत तसे तुझे सांत्वनपर बोलणेही व्यर्थ आहे. मला तुझे राज्य नको, मला माझी पत्नी आणून दे, बस. ब्राह्मणाचे बोल ऐकून भद्रायू हतबल झाला. ब्राह्मणाचा शोक आवरला जात नाही हे पाहून तो म्हणाला, हे ब्राह्मणा, मी तरी आता काय करू? तुला हवी असल्यास मी माझी पत्नीच दान म्हणून तुला देतो. ब्राह्मणाने राजाचे सत्व पाहायचे ठरविले. तो म्हणाला, ठीक आहे, तू मला कीर्तिमालिनी दान म्हणून दे. मी पापाला भीत नाही. ढेकळाने समुद्र गढूळ होत नाही, धुळीने आकाश मळत नाही. त्याप्रमाणे तुझ्या स्त्रीचा स्वीकार केला म्हणून माझे उदंड तप व पुण्य कमी होणार नाही. भद्रायू म्हणाला, हे ब्राह्मणा, मी तुझ्या पत्नीला वाचवू शकलो नाही हे माझे फार मोठे अपयश आहे. तिला वाघाने नेले तेव्हाच सर्व बळ नष्ट झाले आहे. माझी पत्नी तुला दान देऊन मी अग्निकाष्ठ भक्षण करणार आहे. भद्रायूने त्या ब्राह्मणाला कीर्तिमालिनी संकल्पपूर्वक दान दिली. हा दानविधी होताच तो ब्राह्मण कीर्तिमालिनीसह अदृश्य झाला.
भद्रायूने त्या ब्राह्मणाला कीर्तिमालिनी संकल संकल्पपूर्वक दान दिली. भद्रायूने लाकडे रचून अग्नी प्रदीप्त केला. तो धडधडून पेटल्यावर त्याने स्नान केले. सर्वांगाला भस्म लावून रुद्राक्ष धारण केले. श्रीगुरूंचे स्मरण करून अग्नी अग्नीला तीन प्रदक्षिणा घातल्या. शंकराचे ध्यान करून गुरुपदिष्ट शिवमंत्राचा जप केला. शंकराचा जय जयकार केला. मग हे मदनांतका, हे भक्तांचा संसारबंध जोडणाऱ्या शंभू महादेवा, मला सत्वर तुझ्या समीप ने, अशी प्रार्थना करून तो त्या अग्नीत उडी टाकणार तोच अग्नी फारच चेतला. त्यातून चंद्रमौली ईश्वर पार्वतीसह प्रकट झाला. त्या पंचमुखी दशभुज शंकराने भद्रायूला आलिंगन दिले व म्हणाला, वत्सा, तुझी निवारणाची भक्ती पाहून मी प्रसन्न झालो आहे. मी तुला वरदान देऊ इच्छितो, तरी काय हवे ते तू मागून घे. भद्रायू म्हणाला, देवा, तू ब्राह्मणाची पत्नी परत आणून दे. ते ऐकताच शंकर हसून म्हणाला, अरे, मीच ब्राह्मण, भवानी हीच ब्राह्मणी. व्याघ्ररूपाने मीच तिला उचलून नेली. ती सर्व माझीच माया होती. आता तुझी भक्ती पाहून मी प्रसन्न झालो आहे. तुला भवानीसह दर्शन देत आहे. ही घे तुझी शुद्ध कीर्तिमालिनी. दुसऱ्याच क्षणी त्याने कीर्तिमालिनीला प्रकट केले. ते पाहून भद्रायूने शंकराला वंदन केले. त्या प्रसंगी देवांनीही पुष्पवृष्टी केली. शंकर म्हणाला, वत्सा, तू गुणवान आहेस. आता अपेक्षित वर मागून घे. भद्रायू म्हणाला, देवा, तुझ्यापाशी एकच मागणे आहे. तू वज्रबाहू, सुमती, पद्माकर व त्यांची पत्नी यांना कैलासात तुझ्या सन्निध अक्षय स्थान दे. तेव्हा तथास्तु असे म्हणून शंकराने कीर्तिमालिनीस वर मागण्यास सांगितले. तेव्हा ती म्हणाली, हे देवाधिदेवा, माझी माता सीमंतिनी व पिता चित्रांगद यांनीही यांनाही तू समीपता मुक्ती दे. ते मान्य करून शंकर म्हणाला, माझे चित्त सदा तुझ्या भक्तांकडेच ओढ घेत असते. मी त्यांचे मनोरथ पुरवितो, त्यांचे कल्याण करतो. म्हणूनच तुम्ही दोघांनी जे मागितले ते सर्व मी दिले आहे. वरदान देऊन शिवपार्वतीसह अंतर्धान पावला. भद्रायू व कीर्तिमालिनी आनंदाने नगरात परतले. भद्रायूने दीर्घकाळ उत्तम राज्य केले. शंकराने वरदान दिल वरदान दिल्याप्रमाणे कीर्तिमालिनी व भद्रायू यांचे माता पिता पद्माकर वैश्य, त्याची पत्नी व पुत्र सुनय या सर्वांना दिव्य विमानातून त्याने कैलासास नेले. भद्रायू व कीर्तिमालिनी यांनाही निजस्वरूपात विलीन करून घेतले. अशा प्रकारे शिवभक्तीने त्या सर्वांचा उद्धार झाला.
फलश्रुती. हे भद्रायूचे आख्यान यशदायक व आयुष्य वाढविणारे आहे. हे श्रद्धेने ऐकले व प्रेमपूर्वक लिहिले तर विजय होतो, सर्व प्रकारे कल्याण होते. हे आख्यान जे सांगतात त्यांचा वादविवाद जय होतो. या अध्यायाच्या नित्य पठणाने धैर्य लाभते, यश मिळते, कीर्ती होते. भद्रायू आख्यानाचे पुण्यच आगळे. यातील पद्मरचना ही बिल्वदलेच आहेत. ती शंकराला भावभक्तीने वाहतात, ते या भवसागरातून सुखरूप तरून जातात. भद्रायू आख्यान म्हणजे कैलास पर्वत. जे याला पारायणरूपी प्रदक्षिणा घालतात त्यांना तो उमानाथ भवबंधनातून मुक्त करतो, निष्पाप करतो. कवी म्हणतो, हे ब्रह्मानंदा सद्गुरुनाथा, तू परमसुखदायक आहेस. तूच कैलास नायक, तूच भक्तांचे मनोरथ पुरविणारा कल्पतरू आहेस. तूच गजासुरासारखा गजासुराचा वध केलास. हे श्रीधराला वर देणाऱ्या ईश्वरा, तू वेदशास्त्रांनाही अगम्य आहेस, अतर्क्य आहेस. स्कंदपुराणातील ब्रह्मोत्तर खंडात असलेल्या शिवलीला अमृत या महान ग्रंथाचा हा आठवा अध्याय अतिशय गोड आहे. सज्जनांनी त्याचे नित्य श्रवण पठण करावे. अशा प्रकारे अध्याय आठवा समाप्त झाला.